9,37,71,747 रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी ज्ञानराधा मल्टीस्टेट गेवराई शाखेच्या विरोधात गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटना दिनांक 10/7/2021 पासून ते एप्रिल 2024पर्यंतही घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 25/7/2024 रोजी दुपारी 12 वाजून 56 मिनिटांनी गेवराई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक 26/7/2024 रोजी सायंकाळी 6 वाजता गेवराई पोलिसांनी माध्यमांना माहिती दिली आहे. गेवराई पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या ज्ञानराधा मल्टीस्टेट शाखा गेवराई या ठिकाणी आरोपितांनी संगनमत करून फिर्यादीच्या 303 खातेदारांच्या विश्वासाने बचत खात्यात ठेवलेले पैसे व मुदत ठेवीची मुदत संपल्यानंतर ही मुदत ठेवी रक्कम परत न करता मादळमोही येथील शाखा बंद करून फिर्यादीच्या व खातेदाराचा विश्वासघात करून वेळोवेळी आर्थिक फसवणूक करून फिर्यादीचे व खातेदाराचे पैसे देण्यास टाळाटाळ करून ज्ञानराधा multistate co-op credit society Beed शाखा मादळमोही येथे फिर्यादीच्या पत्नीच्या खात्यावर असलेले 2,35,900 रुपये तसेच इतर काही ठेवीदार वेगवेगळ्या शाखामध्ये असे एकूण मिळून 9,37,71,747 रुपयेची आर्थिक फसवणूक करून विश्वासघात केला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी संजय लक्ष्मण येवले, वय 44 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार मादळमोही, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून सुरेश ज्ञानोबा कुटे संस्थापक अध्यक्ष, यशवंत वसंतराव कुलकर्णी व्हाईस चेअरमन, वसंत शंकरराव सताळे, आशिष पद्माकर पाटोदेकर, दादाराव हरिदास उंदरे, वैभव वसंत कुलकर्णी, कैलास काशीनाथ मोहिते, शिवाजी रामभाऊ पारसकर, रवींद्र मधुकर ताळवे, आशा पद्माकर पाटील, रेखा वसंतराव सताळे, रघुनाथ सखाराम खरसाडे, रवींद्र श्रीरंग यादव तसेच सर्व संचालक मंडळ सदस्य आणि सचिन हातगुंगे शाखा मॅनेजर मादळमोही, उमेश कोटावळे कॅशियर मादळमोही यांच्या विरोधात गेवराई पोलीस ठाण्यामध्ये कलम 406, 409, 420, 120 बी भादवीनुसार गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास गेवराई पोलीस करत आहेत.